स्वागत करतो. तर मित्रांनो, परत एकदा आपण एक live घेऊन आलेलो आहोत. तर आजचा live खूप महत्वाचा आहे आणि खूप सारे शेतकरी या पिकाकडं एक नगदी पीक, मसाल्याचं पीक म्हणून बघतात, तर ते म्हणजे मिरची. आणि मिरचीला कधीही भाव नाही असं होत नाही मित्रांनो, वर्षभर याला मागणी खूप मोठ्या प्रमाणात असते आणि याला भाव सुद्धा खूप चांगले मिळतात. जवळजवळ या वर्षी, मागच्या वर्षी, गेल्या 2 वर्षामध्ये मिरचीमध्ये खूप चांगले भाव हे शेतकऱ्यांना मिळत आहे. खूप चांगल्यापैकी उत्पादन देखील शेतकरी काढताय. तर नेमकी मिरचीचं नियोजन करताना आपण नियोजन कसं करावं, तर या विषयावर आपण हा आजचा live घेतलेला आहे. कारण मिरचीमध्ये गेल्या आपण 10 वर्षापासून काम करतोय की मिरचीचं उत्पादन आपण अनेक शेतकऱ्यांशी मिरचीच्या संदर्भामध्ये भेटलेलो आहे आणि त्या शेतकऱ्यांनी 400 ते 500 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन सुद्धा मिळवलेलं आहे असे शेतकरी. त्यानंतर हिरवी मिरची तर आहेच, त्याचबरोबर ती लाल कशी परफेक्टली करता येईल त्यापासून सुद्धा उत्पादन मिळवलंय. म्हणजे जर हिरवीला भाव बायचान्स कमी झाले, तोडायला परवडत नाही, तर त्यावेळेस लाल सुद्धा शेतकरी करू शकतात आणि त्यातून सुद्धा खूप चांगला नफा शेतकरी मित्र मिळवतात मित्रांनो. त्यामुळे मिरची जी आहे ड्युएल पर्पज आहे की दोन याच्यामध्ये, म्हणजे हिरवीमध्ये पण उत्पादन देते आणि लालमध्ये पण देते, ज्यामुळे तुम्हाला भाव गॅरंटेड मिळू शकतो, नफा सुद्धा तुम्ही गॅरंटेड घेऊ शकता या पिकामध्ये. फक्त काळजी काय घ्यायची, लागवड किती अंतरावर करायची, बेसल डोस कोणता वापरणं आवश्यक आहे, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीवर आपण एकंदरीत चर्चा करणार आहोत. आणि आता नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये लागवड करावी का, तर हे सुद्धा आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, संपूर्ण वर्षाचा जर मिरचीचा विचार केला तर खूप चांगले दर हे मिरचीला बघितले आपण 70, 80, 100 रुपयापर्यंत सुद्धा दर जे आहे मिरचीला मिळताना आपण पाहिलेले आहे. आणि मिरची ही प्रमुख सर्वच्या खाण्यामध्ये येणारं मसाल्याचं महत्वाचं पीक असल्यामुळे याला मार्केटमध्ये मागणी ही फार मोठ्या प्रमाणात असते. तर मित्रांनो, लाईक नक्की करा. खूप सारे शेतकरी मित्र live येत आहे, लाईक करत नाहीये, तर मी परत एकदा सर्वांना विनंती करतो, लाईक हे बिलकुल फ्री आहे, तुम्ही लाईक करू शकता सर्व शेतकऱ्यांना, कारण आपले व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना आवडतात, ते शेतकरी लाईक सुद्धा करतात, परंतु लाईकमध्ये कुठलीही कंजूसी करू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा आणि लाईक तर नक्की करा. तर अमोल भाऊ सुद्धा या ठिकाणी, अमोल पिसे पाटील या ठिकाणी live आहेत, कमेंट आलेला आहे. तर रामराम भाऊ. तर लाईक 100% करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी आपल्या liveला जोडतील. तर सगळ्यात महत्वाचं, आपण शेतकऱ्यांना जसं आताचं सजेशन देतो की तुम्ही टरबूज जर लागवड करणार असाल तर टरबूजमध्ये आंतरपीक म्हणून तुम्ही मुळात मिरचीची लागवड करू शकता, ज्यामुळे एकंदरीत जो दोन पिकावर होणारा वेगवेगळा खर्च येतो, एकच खर्च होईल. फक्त तुम्हाला रोपं वेगवेगळे घ्यावं लागतील किंवा बियाण्यावर एक्स्ट्रा खर्च होईल, परंतु तुम्ही जो बेसल डोस खर्च आहे किंवा फवारण्याचा खर्च आहे तो खर्च जो आहे तो तुमचा एकच येईल आणि नेमकी टरबूज निघून जाईल आणि तुमचं मिरची उत्पादनाला सुरुवात होईल. त्यामुळे मिरची प्लस टरबूज जर केलं तर जास्त फायदेशीर हे शेतकऱ्यांना होत असतं. आणि मल्चिंग जर चांगलं असेल, मल्चिंग जर केलेलं असेल तर गॅरंटेड तुम्हाला खूप सारे शेतकरी उत्पादन काढतात. त्यामुळे मिरची प्लस टरबूज शेतकरी मित्र करू शकतात. ज्यांना असं शंका वाटते की टरबूजला यावर्षी भाव राहतील नाही राहणार, की नेमके काय होईल टरबूजामध्ये, कारण बऱ्याच ग्रुपवर बरेच मेसेज आता फिरताय की टरबूज मोठ्या प्रमाणात लागवड आहे, टरबूजाला भाव राहणार नाही राहणार, कलिंगडाला पुढे काय होईल. तर आताचे 24 ते 25 रुपये दर आहेत, त्यामुळे पुढे दर राहतील नाही राहतील. परंतु मित्रांनो हा एक ऑप्शन, तर आपल्याला एक ऑप्शन शेती करणं फार महत्त्वाचं आहे की आपण थोडंसं व्यापारी दृष्टिकोनातून शेती करावी, जेणेकरून आपल्याला एका पिकाच्या भरोश्यावर न बसता आपण दोन पिकाच्या जर भरोश्यावर राहिलो, तुम्हाला जर उद्या चालून कलिंगडाला नाही जर मिळाले तर गॅरंटेड मिरची आहे. आणि समजा बाय चान्स आपलं नशीब चांगलं असलं तर जर टरबुजाला चांगले मिळाले, मिरची सुद्धा वर्षभर चांगली मागणी असते आणि मिरचीच्या लागवडीसाठी वेगळं क्षेत्र गुंतवण्याची गरज नाही, त्या क्षेत्रात त्याच पाण्यात त्याच खतात आपण ते पीक करत असल्यामुळे तुम्हाला खूप चांगल्यापैकी त्याचा मोबदला मिळू शकतो. आता तुम्ही जर टरबूज करणार नसाल, सिंगल जर मिरची लावायची तर मिरचीमध्ये काही सजेशन देतो मित्रांनो की मिरची लागवड करताना 3 ते 4 प्रकारच्या मिरच्या प्रामुख्याने आपल्याकडे लावल्या जातात. तर एक म्हणजे G4 सेगमेंटमधले जी की 8 ते 9 सेंटीमीटर लांब असते, तिची विड्थ ही 1 सेंटीमीटरपेक्षा कमी 0.8 to 0.9 तिचा व्यास असतो, तेवढी जाडी असते, इतकी लांब ती मिरची असते आणि अतिशय तिखट हाय पंजन्सी जी जिला मिरचीला म्हणतात अशी ती तिखट मिरची असते, मसाल्याची मिरची जी की दररोजच्या आहारामध्ये आपण भाजीला वापरतो, बरेच शेतकरी ठेचा सुद्धा करतात, तर ती मिरची. नंबर 2 जी मिरची आहे ती पोपटी मिरची, जी की तुम्हाला परभणी, नांदेड, बीड या भागामध्ये पाहायला मिळेल. ती एक पोपटी मिरची येते की ती थोडीशी G4 सारखीच असते परंतु लांब असते. ती जवळजवळ 12 ते 15 सेंटीमीटर पर्यंत लांब असते. तिची विड्थ जे 8 ते 9 सेंटीमीटर पर्यंत असते मित्रांनो, आणि ती पोपटी असते, तिखटपणा कमी असतो. ही सुद्धा मार्केटला जाते. आणि त्यापेक्षा जाड की जवळजवळ 1.5, 1.4 to 1.5 तिचा व्यास असतो आणि लांबी जी आहे ती जवळजवळ 12 ते 15 सेंटीमीटर पर्यंत असते मित्रांनो. ती मिरची ती जास्त करून वडापाव सेंटरवरती आपल्याला पाहायला मिळते. वडापाव सेंटरवर म्हणजे मुंबई मार्केटला, वाशी मार्केटला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात याला मागणी आहे. तर ही एक प्रकारची आहे. त्यानंतर शिमला मिरची आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अजून एक मिरची येते फाफडा मिरची. फाफडा मिरचीचं मार्केट सुद्धा खूप मोठं आहे. ही वाळवून सुद्धा विकल्या जाते आणि बरेच शेतकरी जे भरीत वांग चालतं मित्रांनो त्या वांग्यामध्ये याचा वापर होतो किंवा जे <clears throat> आता मुंबईला वडापाव सेंटर आहे त्या ठिकाणी सुद्धा याचा वापर होतो. असे 3 ते 4 प्रकारचे ज्या मिरच्या आहेत त्या लागवड ह्या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये प्रमुख होते. परंतु G4 सेगमेंटमधली जी मिरची आहे, जी हाय पंजन्सी तिखट मिरची जी मसाला म्हणून आपल्याकडे वापरली जाते प्रमुख सगळ्या भाजीमध्ये, ते व्हेज असेल नॉनव्हेज असेल, या प्रत्येक भाजीमध्ये तिचा वापर हा होतो. या मिरचीला मोठ्या प्रमाणात मागणी आहे, याला भाव सुद्धा वर्षभर असतात. सरासरी दर जर म्हणाल मित्रांनो तर सरासरी दर तुम्हाला 25 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत मिळतात. फक्त कमी जर माल जास्त प्रमाणात आहे तर 25-30 रुपयापर्यंत आणि जर मालचा शॉर्टेज आहे तर 50 रुपये प्लस दर या मिरची पिकाला मिळतात. जर लागवड आपल्याला जर रोप तयार करायचं तर रोप तयार करायला याला थोडासा जास्त कालावधी म्हणजे 35 ते 40 दिवसाचा कालावधी आपल्याला रोप बनवण्यासाठी याला लागतो मित्रांनो. सरासरी 7 ते 8 हजार प्लांट, 7 ते 8 हजार रोप जे आहे एका एकरसाठी आपल्याला लागतात. मल्चिंग जर केलं तर अतिउत्तम. मल्चिंगमुळे तुमचा व्हायरसचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात दिसून येतो. इतर जे येणार रोगराई आहे, मर आहे, विल्टिंग आहे, ती सुद्धा कमी प्रमाणात येते. आपण ज्या फवारण्या करतो व्यवस्थित नियोजन ते व्यवस्थित करता येतं, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करता येतं, तण होत नाही. त्यामुळे मल्चिंगवर लावलेला फायदेशीर आपल्याला कधीही ठरतं. त्यानंतर बेसल डोस, बेसल डोसमध्ये NPK मध्ये 10-26, तुम्ही 12-61, त्या 18-46 यासारख्या खतांचा वापर करू शकता. फक्त समप्रमाणामध्ये खताचा वापर करायचा. शक्यतो निमोळे जे खत आहे ते 100 ते 150 किलो वापरायला वापरायचं आहे. क्लोरो तुम्ही 4 किलो वापरू शकता किंवा रिजंट GR वापरू शकता. यापैकी कुठलंही तुम्हाला जे मिळेल त्याचा वापर 4 किलोपर्यंत एकरी करा. म्हणजे तुमच्या मिरची या पिकामध्ये लागवडीच्या वेळेस मर हा तुम्हाला दिसून येणार नाही किंवा करंडी सुद्धा त्या ठिकाणी लागणार नाही. तर याचा वापर करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट बेसल डोसमध्ये कोणतीही मायक्रोन्यूट्रन किटचा वापर हा करू शकता, जेणेकरून स्टार्टिंग बेसला आपल्याला आपलं रोप चांगलं डेव्हलप करून घेता येईल. जवळजवळ 50 ते 55 दिवसापर्यंत झाड कसं डेव्हलप होईल याकडे लक्ष देणं आपलं आवश्यक आहे. तुम्ही रोप जे आहे, रोप जर मल्चिंगवर लावलं तर त्यानंतर 1 ते 2 आळवण्या चांगल्या पद्धतीने आळवण्या करा, जेणेकरून <clears throat> आपल्याला कुठल्याही कीटकाचा, बुरशीचा प्रादुर्भाव हा आपल्या मिरची या पिकावर आपल्याला दिसून येणार नाही. या पद्धतीने आपल्याला आळवणी करणं आवश्यक आहे आणि सुरुवातीच्या 15 दिवसामध्ये 2 ते 3 फवारण्या होणं आवश्यक आहे की ज्यामुळे आपल्याला येणारं जे थ्रिप्स आहे त्याचा अटॅक येणार नाही किंवा पुढे चालून व्हायरसचा प्रादुर्भाव होणार नाही. यासाठी आपल्याला खूप चांगल्या फवारण्या करणं हे फार आवश्यक आहे. मिरचीमध्ये जर म्हणाल चांगल्या पद्धतीनं जर नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर तुमचं उत्पादन 100% वाढू शकतं, उत्पादन तुम्ही घेऊ शकता आणि मिरचीला भाव हा खूप चांगला राहतो. परत एकदा देताना एकच सांगेल मित्रांनो की मिरची लागवड करताना जर तुम्ही टरबूज प्लस मिरची लावलं तर जास्तीचा फायदा खूप साऱ्या शेतकऱ्यांचा आपण बघितलेला आहे, तो करू शकता. टरबूज लावताना स्वीट एंजल प्लस नोवेल सीडचं याचा निवड करा. मिरची लावणार असाल तर गिरीशा किंवा गीतांजली या दोन वाण मिरचीसाठी खूप चांगले वाण आपण लॉन्च केलेले आहेत. खूप चांगलं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलं, हिरवीमध्ये असेल, लालमध्ये असेल, याची सुद्धा लागवड करू शकता. गिरीशा किंवा गीतांजली हे दोन वाण मार्केटला नक्की विचारा, ते उपलब्ध करा आणि त्याची लागवड करा. खूप चांगलं उत्पादन तुम्हाला मिळेल. व्हायरस फार कमी प्रमाणात नाहीच्या बरोबरीत राहील, उत्पादन येईल, मार्केटला मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणात याची राहील. तर ही झालं एकंदरीत थोडक्यातली मिरचीची माहिती. या व्यतिरिक्त कोणत्या पिकाची जर माहिती आपल्याला आवश्यक असेल तर कमेंट नक्की करा, आपण त्यावरती एक सविस्तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत देऊ, live घेऊ. त्याचबरोबर मित्रांनो, आपण फेसबुक पेजवर सुद्धा आहोत. Agro India Guru या नावाने आपलं एक फेसबुक पेज आहे, त्या ठिकाणी जाऊन फॉलो करू शकता, लाईक करू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवर सुद्धा आहे. इंस्टाग्रामवर आपण Agro India Guru 1 या नावाने आपलं एक पेज आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण उपलब्ध आहोत. त्या ठिकाणी आपण शॉर्ट व्हिडिओ देत असतो आणि आपण आपलं सर्वांचं जे आवडतं यूट्यूब चॅनल आहे Agro India Guru या नावाने गेल्या 3 ते 4 वर्षापासून काम करतोय. तुम्ही सर्व मोठा परिवार आपला झाला आहे Agro India Guru. तर ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, ज्यांनी फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करा आणि जमलंच तर स्टार देता आलंच तर स्टार नक्की द्या, कारण स्टारचं ऑप्शन सुद्धा यूट्यूबने ओपन केलंय. तुमची आवड, तुमची पसंती Agro India Guru. तर नक्की पुढचा व्हिडिओ, पुढचा live आपण लवकरच घेऊन येऊ. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, धन्यवाद.